दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मुंबईतील जोगेश्वरीमध्ये इमारतीला आग लागलेली आहे. इमारतीच्या 15व्या मजल्यावर ही आग लागली. अग्निशमन दलाच्या गाड्या आता घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचं पथक आता घटनास्थळी दाखल झालेलं आहे. या घटनेत अद्याप कोणतीही दुखापत झालेली नाही, मात्र आग आता आटोक्यात आणली आहे. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अभिषेक, नेमकी जोगेश्वरीच्या कोणत्या परिसरात ही आग लागली आणि कशामुळे नेमकी लागली आहे?
जोगेश्वरी पश्चिमेकडील जो SV road आहे त्यामध्ये डी हाईट नावाची ही इमारत आहे. याच्या 15व्या मजल्यावर ही आग लागलेली होती असं कळतं आहे. 14व्या मजल्यावर शॉर्ट सर्किट झाला आणि त्यानंतर 14व्या आणि 15व्या मजल्यापर्यंत ही आग गेली होती. सकाळी 10:30 सुमाराशी गोष्ट आहे आणि त्यानंतर एक 5 ते 6 गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झालेल्या होत्या आणि त्यानंतर एका तासामध्ये या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याचं कळतं आहे. 21 मजली इमारत होती, रहिवाशी इमारत होती. सगळ्यांना सुखरूप काढण्यात अग्निशमन दलाला यश आलंय आणि आता सध्याला कूलिंगचं काम जे आहे ते अग्निशमन दलाकडनं केलं जात असल्याची माहिती आहे.
निश्चितच अभिषेक, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.